हॅलो फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. श्री शिखर शिंगणापूर स्थित शंभू mahadev मंदिर. हे मंदिर खूपच जुनं आणि ऐतिहासिक आहे. तर चला आता आपण जाणून घेऊया श्री शिखर शिंगणापूर शंभू mahadev आणि मंदिराबद्दल. shikhar shingnapur हे भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील एक गाव आणि धार्मिक स्थान आहे. येथे सातारा, सोलापूर व पुणे या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर ऐतिहासिक काळापासून हे शंभू mahadev मंदिर आहे. शंभू हे मंदिराचे मुख्य देवता आहे, जे भगवान शिवाचे अवतार आहे. येथे देवता शिवलिंगाच्या रूपात आहेत. आतल्या गाभाऱ्यात दोन शिवलिंग आणि पाच नंदीच्या मूर्तीसुद्धा आहेत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये दहिवडी गावापासून वीस किलोमीटर अंतरावर shikhar shingnapur वसले आहे. इथे असलेल्या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगर म्हणतात. या डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर गाव आहे. तर आता आपण जाणून घेऊया मंदिरातील दररोज नित्य उपक्रम काय आहे. सकाळी सहा वाजता काकड आरती करून देवाला उठवले जाते. दुपारी बारा वाजता देवाची आरती आणि रात्री आठ वाजता सांज आरती करून मंदिर बंद केले जाते. तर इथे वर्षभर इतर कार्यक्रमसुद्धा दरवर्षी होतात. पहिले म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही शंकराच्या भक्तांसाठी मोठी पर्वणीच असते. महाशिवरात्रीचा महोत्सव पाच दिवस चालतो. हे मंदिर पंढरपूरपासून सुद्धा काही अंतरावर आहे. इथे वारीसुद्धा चालते. दर अमावस्याला शिखर शिंगणापूरची वारी असते. अनेक भक्तगण अमावस्येला महादेवाचे दर्शन करून मग गुप्तलिंगाला भेट देऊन आपापल्या घरी परततात. गुप्तलिंग मंदिरसुद्धा शिखर शिंगणापूरच्या काही अंतरावर आहे. आषाढी वारीला नेहमीच जाणाऱ्या वारकऱ्याप्रमाणे भक्तगण महादेवाच्या वारीला सुद्धा येतात. यात्रा दरवर्षी इथे यात्रासुद्धा भरते. यात्रा म्हणजे देवाचे लग्न. हा वार्षिक उत्सव अतिशय नयनरम्य असा सोहळा असतो. त्याची अनुभूती याची देही याची डोळा पहावी. शंभू mahadev हे भोसले घराण्याचे कुलदैवत. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव दोन्हीही यादव कुळातील सिंधन राजाने वसवली आहेत असे म्हणतात. मंदिराला दगडी तटबंदी सुद्धा आहे.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़िया ये कड़िया, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़िया ये कड़िया, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो। जय काल महाकाल, जय काल महाकाल। सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्वाण तुम हो। सूरज से तेजस्वी सागर से निर्मल, चंदा भी तारे भी ब्रह्मांड तुम हो। जय काल महाकाल, जय काल महाकाल। जीवन की नैया तुम पतवार तुम हो, इस पार उस पार मझधार तुम हो। कण कण ये हर क्षण ये तुमसे बना है, गूंजे जो घट भीतर ओंकार तुम हो। जय काल महाकाल, हो जय काल महाकाल। हिमालय के सर का श्रृंगार तुम हो, गंगा की पावन सी एक धार तुम हो। डम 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 डमरू का एक नाद तुम हो, शंखों के हृदयों की हुंकार तुम हो। जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल कृपाल शंभो, त्रिलोक व्यापे है तेरे चरण हो। तेरी कृपा हो तो जीवन प्रकट हो, तेरे ही कोप से सृष्टि भस्म हो। जय काल महाकाल। हो।
तर हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही सुद्धा शंभू महादेवाच्या दर्शनाला येत चला. धन्यवाद.